हा हॅलो विद्यार्थी मित्रांनो, पुढं प्रश्न दुसरा. यात प्रश्न पहिला संपला, आता पुढे चालू ठेवूया. खालील विवेचकाच्या किमती काढा. हाही प्रश्न असू शकतो एक मार्काला. प्रश्न दुसरा, खालील विवेचकाच्या किमती काढा. यात पहिले पहिली किंमत आहे बघा, ऋण एक सात दोन चार. हे सोडवायचं म्हणजे बा याचं याला कसं सोडवायचं, हा झाला प्रश्न. याचं उत्तर मायनस एक सात दोन चार. ऐका मित्रांनो, इथं मायनस एक गुणिले चार अशी ऋणसंख्या असेल त्यावेळेस कंस करावा, बरं वाटतं जरा. मायनस दोन गुणिले सात म्हणजे इथं ऋण एक गुणिले चार ऋण एक ऋण चार, चार एक चार. पण भिन्न चिन्हांचा गुणाकार नेहमी धन असतो, समान चिन्हांचा गुणाकार सॉरी भिन्न चिन्हांचा गुणाकार नेहमी ऋण असतो आणि समान चिन्हांचा गुणाकार धन असतो, हे लक्षात घ्या. हे मायनस सात दोन चौदा, आता दोन्ही ऋण ऋण आहेत म्हणजे ऋण अठरा ही किंमत आली पहिल्याची. बस एक मार्काला प्रश्न येऊ शकतो. आता दुसरं उदाहरण यात दुसरं उदाहरण बघा काय आहे, पाच तीन वजा सात शून्य, मग पाच गुणिले शून्य वजा वजा सात गुणिले तीन, याला असा धन ऋणचिन्ह आलं की त्या कंस संख्येला कंस करा. शून्य गुणिले पाच काय होतं, शून्य होतो. आता हे minus of minus get plus, इथं धन ऋण गुणिले ऋण धन होतं, सात त्रिक एकवीस, शून्यात एकवीस मिळवले म्हणजे किती येतील, एकवीसच येतील. हाही प्रश्न तेवढाच महत्वाचा आहे. आता तिसरा प्रश्न दिलाय, हे पहा तिसरा प्रश्न इथं सांगतो मी, एवढाच तिसरा प्रश्न आहे. तिसरा आकडा पा ते सात छेद तीन आणि तीन छेद दोन, पाच छेद तीन आणि एक छेद दोन. तर हे मित्रांनो सोडवायचं कसं बघा, याला सुद्धा समा वेगळं काही नाहीये, याला सुद्धा असंच करूया आपण. सात छेद तीन, पाच छेद तीन, तीन छेद दोन, एक छेद दोन. तिरकस गुणाकार करूया, म्हणजे काय होईल, सात छेद तीन गुणिले एक छेद दोन वजा तीन छेद दोन गुणिले पाच छेद तीन. यस, ही गोष्ट कळली असेल. मग मला सांगा, सात एक सात वजा तीन दोन सहा, तीन पाचे पंधरा वजा सहा, छेद समान आला. अरे वा छान. ज्यावेळेस छेद समान येतो त्यावेळेस छेदाचं काहीच नाही करायचं, अंशाची वजाबाकी, वजाबाकी चिन्ह आहे. सात वजा पंधरा छेद सहा, सात मधून पंधरा गेले म्हणजे वजा पंधरा जात नाही सात मधून, पंधरा मधून सात घालवा आणि मोठ्या संख्येत चिन्ह द्या. आठ छेद सहा, आठ छेद सहाला त्याचं त्या त्याला संक्षिप्त करा, संक्षिप्त दोनच्या पाड्यात बेचोक आठ बेत्रिक सहा. हा, मला वाटतं हे समजलं असेल तुम्हाला. आता तिसरा प्रश्न घेऊया आपण, सराव संच दोन मधला तिसरा प्रश्न घेऊ. प्रश्न तिसरा सांगतो, खालील एक सामायिक समीकरणे, एक सामायिक समीकरणे क्रॅमर्स रूलने सोडवा, क्रॅमर्स रूलने सोडवा. सोपा प्रश्न मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला फार तर फार दोन मार्काला येऊ शकतो. यामध्ये साधारणतः इथं अभ्यासच संपेल तुमचा, सराव संच संपेल. पाच सहा उदाहरणे आहेत. हे पहा, पहिलं उदाहरण आहे, यात काय दिले पहिलं उदाहरण, तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा दिलेले आहे. आणि दुसरं समीकरण आहे दुसरं समीकरण आहे चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच, बरोबर आहे. तर याचं आपण काय करू, याचं उत्तर लिहूया. बघा आता याला काय करायचं, तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा आणि दुसरं समीकरण याला नंबर नाही द्यायची गरज, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच. याची तुलना यांची तुलना A one X plus B one Y बरोबर सी वन, यात पहिल्याला पहिलं आणि दुसऱ्याला दुसरं, आणि A two X plus B two Y बरोबर सी टू याच्याशी करून याची तुलना याच्याबरोबर जर केली तर बघा मित्रांनो काय होतं, ए वनची किंमत होती तीन, बी वनची किंमत होती मायनस चार, चिन्हासहित घ्यायचं असते संख्या, आणि सी वनची किंमत होती दहा. हे कळलं असेल. ए टू चार कॉमा ए टू चार, बी टू तीन आणि सी टू पाच. ह्या गोष्टी लक्षात आल्या असेल तुमची तुमच्या साधारणतः, बरोबर आहे. मग आता इथं काय करायचं, डी काढला होता आपण, डी पहिला डी काढून घ्यायचा. डी काय असतो, A one B one, A two B two असं लिहायचं. पहिला कॉलम ए वन म्हणजे पहिल्या पहिली जी ओळ आहे त्या पहिल्या ओळीत काय करायचं, एक्स आणि वायचे सहगुणक, आणि दुसऱ्या ओळीत दुसऱ्या समीकरणात एक्स आणि वायचे सहगुणक. मग मला सांगा याच्या किमती टाका आता, तीन ऋण चार चार तीन, बरोबर. मग मला सांगा यांचा गुणाकार करायचा आहे, तीन गुणिले तीन, तीन गुणिले तीन वजा हे पहा चार गुणिले वजा चार, म्हणजे मला सांगा तीन त्रिक नऊ, आणि हे मायनस ऑफ माय हे ऋण ऋण काय होतं, धन होतं गुणाकार, चार चौक सोळा, सोळा नऊ किती झाले पंचवीस. ही गोष्ट कळली असेल निश्चित. मग आता याला डिटर्मिनंट ऑफ एक्स म्हणजे डी एक्स लिहायचा. आता हा ए वन ए टूचा कॉलम चेंज करायचा, C one C two B one B two is equal to C one C two, म्हणजे सी वन दहा आहे, सी टू पाच आहे, दहा पाच, आणि दुसरा कॉलम जसा तसा लिहिला तरी चालेल, मायनस चार तीन. मग मला सांगा हे मग इथं दहा गुणिले तीन वजा पाच गुणिले वजा चार, मग दहावी त्रिक तीस, मा ऋण ऋण धन, चारा पंचे वीस, तीस आणि वीस पन्नास. ही गोष्ट कळली असेल निश्चित. आता आणखी एक राहिला, determinant of Y is equal to A one A two जाग्यावर येणार पहिला एक्सचा, आणि आता वायचा कोई वायचा सहगुणक म्हणजे ते बदलणार, त्याच्याऐवजी स्थिर संख्या घ्यायच्या सी वन सी टू. मग पहिला कॉलम ॲज it is लिहा, ए वन ए टूच्या किमती काय आहेत? तीन चार, तीन चार, आणि सी वन सी टूच्या किमती दहा पाच, दहा आणि पाच. गुणाकार करूया, तीना पाचे तीन गुणिले पाच वजा चार गुणिले दहा, तीना पाचे पंधरा वजा चार दहा चाळीस. मग पंधरामधून चाळीस जात नाही आहेत, मग काय करावं, चाळीसमधून पंधरा वजा करावे अशा टायमाला. आणि चाळीसची इथं चाळीसमधून वजा करतो म्हणून चाळीसचं संख्या चिन्ह द्यायचं. मग चाळीसमधून पंधरा वजा केले म्हणजे किती उरतील, पंचवीस. आणि मग इथं मला सांगा, आता आपण क्रॅमर्स रूलनुसार, क्रॅमरच्या रूलने क्रॅमर्स रूलनुसार काय होतं, यक्स बरोबर determinant of X upon D छेद डी. मग डिटर्मिनंट ऑफ एक्स म्हणजे डी एक्सची किंमत किती आहे, पन्नास आहे, पन्नास. आणि डीची किंमत किती आहे मित्रांनो, पंचवीस. मग पन्नास छेद पंचवीस म्हणजे किती, पंचवीस दोन पन्नास, दोन आलं. आणि वाय बरोबर काय आलं, determinant of Y upon D. मग डी वाय, डी वायची किंमत किती आहे, वजा पंचवीस, वजा पंचवीस छेद डीची किंमत किती आहे, पंचवीस. पंचवीस छेद पंचवीस म्हणजे वजा एक. म्हणून उकल संच एक्स कॉमा वाय बरोबर दोन कॉमा एक अशा पद्धतीनं हे समीकरण सुटतं. कळलं? हम्म. चला पुढचं समीकरण घेऊया.
तर हे पहा, समीकरण दुसरं आहे ते असं लिहिलंय, दोन नंबरचं समीकरण चार एक्स अधिक तीन वाय बरोबर ऋण चार आणि त्यात दुसरं समीकरण आहे सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. थोडा बदल करून दिलेला आहे, तर आपण तो आपल्या पद्धतीनं बदल मांडायचा. हे पहा, लक्षात घ्या मित्रांनो, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर ऋण चार आणि दुसरं समीकरण काय करायचं, पाच वायला इकडे घ्या, म्हणजे सहा एक्स अधिक पाच वाय बरोबर आठ. झालं पाहिल्यासारखं. याची तुलना, यांची तुलना काय करायची, यांची तुलना A one X plus B one Y is equal to C one आणि A two X plus B two Y बरोबर सी टू या यांच्याशी करून तुलना करतोय आपण. मग पहिल्याचं पहिलं एक्सचा सहगुणक, पहिला एक्सचा सहगुणक ए वनची किंमत चार, बी वनची किंमत तीन, सी वनची किंमत वजा चार, चिन्हासहित लिहावी. हे कळतं ना मी काय म्हणतो? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सॉरी सॉरी, इथं वजा चार बरोबर शून्य असं हे समीकरण. मग आपण काय करू, या चारला काय करू, पुढं गेल्यानंतर धन चार होईल, म्हणजे इथं धन चार होईल असे. ठीक आहे, थोडंसं पाहण्यात झालं ऐका. तर इथं ए टूची किंमत आहे सहा, बी टूची किंमत आहे पाच आणि सी टूची किंमत आहे आठ. तर अगदी पहिल्यासारखंच डी म्हणजे काय होतं, A one B one A two B two. तसं पाहिलं तर सरावच महत्त्वाचा आहे. मग ए वन ए टू चार तीन आणि सहा पाच, चार गुणिले पाच वजा सहा गुणिले तीन, चार पंचे वीस वजा सावित्रिक अठरा, वीसमधून अठरा गेले म्हणजे दोन. अगदी सोपं समीकरण आहे. आता डिटर्मिनंट ऑफ एक्स म्हणलं तर काय करतो आपण, इथं हे ह्या बदलल सी वन सी टू आणि बी वन बी टू बी वन बी टू येईल, बरोबर? मग मला सांगा, C one C two, C one C two म्हणजे कोण आहे? बा चार आणि आठ, बरोबर? आणि बी वन बी टू कोण आहे? तीन आणि पाच. मग चार गुणिले पाच वजा, असाच करा गुणाकार, असा करू नका सुरुवातीला, असा आठ गुणिले तीन, चारा पंचे वीस वजा आठ त्रिक चोवीस, म्हणजे आता वीस मधून चोवीस जात नाहीये, मग चोवीस मधून वीस घालवा आणि चोवीसचं चिन्ह द्या. इथं मोठ्याचंच राज्य असतं गणितात सुद्धा, जो मोठा आहे तो हक्क दाखवतो. Y is equal to A one A two C one C two, A one A two चार सहा, सी वन सी टू आपण लिहिले चार आणि आठ, बर ठीक आहे. मग चार गुणिले आठ वजा सहा गुणिले चार, मग आठ सकून आठ चौक बत्तीस वजा सहावी चौक चोवीस, बत्तीस मधून चोवीस गेले म्हणजे सहा तीस आणि दोन म्हणजे आठ राहतील. आणि मग इथं पुन्हा लिह लिहायचंय आपल्याला काय, क्रॅमरच्या नियमानुसार किंवा रूलनुसार, मराठीत लिहिलं तरी चालेल, क्रॅमरच्या नियमानुसार. मित्रांनो गणितात थोडीफार इंग्रजी चालतेच, मराठी माध्यम जरी असलं तरी. मग काय होतं, x is equal to d x upon d is equal to d x, d x म्हणजे मायनस चार आणि डी म्हणजे दोन, चार भागिले दोन म्हणजे मायनस चार भागिले दोन म्हणजे वजा दोन येईल. आणि वाय बरोबर d y upon d, d y d y काय आठ आहे, आठ छेद दोन, डीची किंमत दोन आहे, मग आठ छेद दोन म्हणजे बेचोक आठ. मग याचा उकल संच येईल, काय येईल उकल संच, यक्स कॉमा वाय बरोबर ऋण दोन चार. हे कळलं असेल कदाचित, कदाचित म्हणजे कळायलाच हवं. बाय. आता राहिले आपल्याकडे किती उदाहरणं राहिले, एक दोन तीन चार उदाहरणं राहिले, ते पुढच्या लेक्चरला पाहू आपण, ठीक आहे.